आपल्या समेत बाळूमामांच्या तळावर या ठिकाणी हे खांड आहेत मेंढरांचं. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सावकार.
म्हणजे सावकार पदवी आहे तुम्हाला ही याच्यामध्ये?
नाही नाही, माझं नावच सावकार आहे.
नावच सावकार आहे का? किती वर्षापासून तुम्ही बाळूमामांच्या पालखीमध्ये आहात?
आता मला झाले एक 4-5 वर्षे.
4-5 वर्ष आले. कसं वाटतंय पालखीसोबत? कारण 12ही महिने बाहेर असता तुम्ही.
पालखीसोबत म्हणजे जगाचा मालकासोबत असल्यावर काय कुठल्या गोष्टीची आपल्याला काही कमतरता भागवतच नाही. आणि वास्तविक म्हणजे साधू संतांच्या दारामध्ये राहण्याचा योग बी आपल्याला त्या आई वडिलांच्या कृपेनच भेटतोय.
बरोबर.
आणि जेव्हापासून आम्ही बाळूमामाच्या सेवेत आलो तेव्हापासून या देवानं आतापर्यंत कधी आपल्याला काही कमी बी पडू दिलं नाही. आणि प्रत्येक गोष्टीचं म्हणजे न मागता देणारा कलियुगातला देव म्हणजे आपला बाळूमामा आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की उलट आपलं परमभाग्य आहे बाळूमामांच्या पालखी बरोबर त्यांच्या सानिध्यामध्ये राहण्याचा योग येतो.
होय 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 होय.
तर काय अडचणी येतात का? कारण वाडा आपला, ही पालखी कुठं पण नाही का, कधी चढ उतार असतात, कधी डोंगरामध्ये असते, कधी अशी अडचण?
वेळेअभावी अडचण फक्त एवढीच येऊ शकते का मेंढरांना चाऱ्या पाण्याचं.
हम्म.
आता कसं आहे, काही जागेला कधी कधी जर म्हणजे डोंगराचा आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पावसाचं हे आपलं मेंढरांना पाणी प्यायचं, हा ही गोष्ट फक्त कुठं मुठं एखाद्या म्हणजे एखाद्या तुरळक गावामध्ये ही फक्त गरज आपल्याला भासू शकते की बाबा इथं नाही म्हणून.
थोडं पाण्याचं थोडं टंचाई.
नाहीतर तसं वास्तविक बघितलं तर या बाळूमामांच्या दारामध्ये आतापर्यंत अशी म्हणजे कधी अडचण पडलीच नाही. माझ्या स्वतःच्या संपर्कात मी जशी बाळूमामाची सेवा करतो तेव्हापासून तर आपल्याला म्हणजे माझं लाईव्ह एक उदाहरण आहे की देवानं आतापर्यंत कधी अडचण बी दिली नाही आणि अडचणीच्या वेळेत म्हणजे आम्हाला तशी भास पण येऊ दिलं नाही.
म्हणजे ज्यावेळेस कुठंतरी अडचण निर्माण होईल त्यावेळेस बाळूमामा धावून येतात आणि ती अडचण दूर होते.
होय होय, धावून येत. होय होय, देव कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये तरी बरोबर त्या अडचणीचं म्हणजे एक त्यातनं कसं निवारण करायचं हे ते बाळूमामा बरोबर करून घेते. हे फक्त आपण एक निमित्त आहे की बाबा इथं जाणं तिथं जाणं किंवा आम्ही या गावाला आहे, आज इथं गेलो पुढच्या गावाला जायचं, पुढच्या गावाचं नियोजन करता करिता बाळूमामा आहे.
बरोबर
आता तुम्ही आम्ही जे इथं सेवेला आहे का नाही, तर आपण फक्त एक निमित्त म्हणून आहे.
बरोबर. निमित्त आहे.
आणि देवानं समाधी घ्यायच्या वेळेला सांगितलं की बाबा हे माझं वालं जो परपंच आहे हा जगाच्या मालकीचा आहे आणि इथनं पुढे याला जग सांभाळणार. आणि त्या पद्धतीनं तुमच्या आमच्यासारखी लोक ही जगाचा परपंच म्हणजे जगाच्या मालकाचा परपंच सांभाळतात.
बरोबर. त्यामुळेच एवढे भाविक भक्त ज्यांना बाळूमामावर श्रद्धा आहे, कारण बाळूमामाचा महिमा सगळ्यांना मान्य केलेला आहे.
होय होय
कारण बाळूमामांचे चमत्कार असेल, बाळूमामांचे अनेक चमत्कार आहेत, त्यामुळे अनेक भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येतात.
होय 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 होय.
तुम्ही तुमचं गाव कुठलं?
माझं गाव गुजरातपाशी तुलसीगड म्हणून माझं गाव आहे. तर ज्यावेळेस आम्ही मामाच्या मेंढरात आलो त्यावेळेस आमची म्हणजे परिस्थिती फार फार बिकट होती.
हो.
काही एवढं म्हणजे आपलं सांगायचं तात्पर्य असं की लोक म्हणताना म्हणतात की बाबा याला खायला भेटत नाही म्हणून हा बाळूमामापाशी आला, पण खरोखर ती परिस्थिती माझी होती आणि आज देवाना हा, आता बोलताना कधी बघा, आता लोक कोण काय कधी काय बोलल हे आपण प्रत्येकाला तर उत्तर देऊ शकत नाही.
म्हणजे लोक अशी म्हणायची पण. बरोबर.
आता काही लोक म्हणते की बाबा हे बाळूमामाचा नाही, पोट भरायचा धंदा आहे. पुन्हा त्यानंतर काही लोक म्हणतात नाही बाळूमामाच्या नावावर तुम्ही पैसे मागतात, म्हणजे अशी बी भरपूर म्हणणारे, पण त्यांना तोंड न देता आपण फक्त एक त्या मामांची जे विचार आहे ते विचार आपण एक मान्य करायचे आणि ह्या मेंढी माऊलीची सेवा करायची आणि आपलं पुढे चालायचं.
हो हो. असं पण म्हणतात लोक. बरोबर.
हा.
म्हणजे समाजामध्ये अनेक लोक, अनेक विचारांचे लोक असतात, पण सावकार आपल्याला सांगतात की त्याच्यावर मात करून बाळूमामांचे विचार असेल हे लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि मेंढ्यांची सेवा करायची, अशा प्रकारे त्यांचा दिनक्रम असतो. धन्यवाद दादा, सुंदर अशी माहिती दिली. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो अशी बाळूमामांच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि असंच सेवा तुमची अखंड सेवा बाळूमामांच्या पालखीमध्ये घडून यावी. आपण बाळूमामांच्या पालखी तळावर आहे. आपल्या समेत हे दादा आहेत, नाव सांगा.
हरिओम गवते.
तुमचं काय कार्य असतं पालखीमध्ये?
आम्ही काय मेंढ्या सांभाळतो, मेंढ्या चारणे हे सेवा आपली.
हा. किती आहेत मेंढ्या, शेळ्या मेंढ्या किती आहेत?
बाळूमामाच्या सगळ्या आपल्या पालखीमध्ये 2-2.5 हजार शेळ्या मेंढ्या आहेत.
2-2.5 हजार.
हा.
आता असं म्हणतात की बाळूमामांच्या मेंढ्यांना वगैरे जास्त शिंग असतात, मग शिंग ठराविक मेंढ्यांनाच आहे.
म्हणता असं काही मेंढ्यांना शिंग येत्या, काही मेंढ्याला येते नाही, असं येते.
हा, असं आहे का?
हे बाळूमामाची लक्ष्मी वारुळातून जन्म घेतलेल्या मेंढ्या आहे.
असं आहे का?
ते आपल्या बाहेरल्या मेंढ्या असते ते ढवळ्या असत्या. हे जे बाळूमामाच्या मेंढ्या सगळे संपूर्ण काळ्या मेंढ्या आहे.
हो हो हो. संपूर्ण काळ्या मेंढ्या.
हा.
आणि आपण पाहतो या ठिकाणी गाय देखील आहे. गाय किती आहेत?
गाया तीन आहेत आमच्यात. दोन गाया इथं आहेत, एक गाय यायलेली आहे म्हणून एका गावामध्ये ठेवलेली आहे.
हम्म.
पावसाळ्याचा दिवस आहेत ना, त्याच्यामुळे कुठं सोबत घेऊन फिरत आहे, त्याच्यामुळं एक तिला वासरू पण झालेले आहे.
हा हा. 5 रुपये.
हा.
बरोबर आहे. हे वर्गीकरण केलं का काय, म्हणजे वयस्कर मेंढ्या एका ग्रुपमध्ये असं कसं केलं ते?
हो, जेवण जेवण मेंढ्याचं कळप वेगळं, त्याच्या परत थोड्या म्हाताऱ्या मेंढ्याचं वेगळं असं आहे.
हा, म्हणजे जे आणि जे बछडे छोटे छोटे चालले छोटे
ते पालखीवरच असतात.
पालखीवर असतात दिवसभर.
हा. हो.
आता हे हा कोणता ग्रुप आहे म्हणजे?
हे 2 नंबर खांडे.
2 नंबर कांड. असे किती कांड आहेत
असे आपल्या 6 खांडे आहेत आपल्या पालखीवर आणि एक शेळ्याचा, 7 कळप आहे सगळे.
महाराज? इकडे दाखवा. हे पाहू शकता अशी सहा कळप आहेत.
आणि सकाळी किती वाजता तुम्ही चारायला नेता मेंढ्या?
सकाळी आरती झाल्यावर जेवण बिवण प्रसाद वगैरे झाला का मग मेंढर सोडतो आम्ही.
तरी 9-10 वाजत असेल.
नाही नाही, 9 9:30 वाजता.
9:30.
हा.
आणि किती वाजेपर्यंत चारता मेंढ्याला?
आम्ही कंप्लीट 6 वाजेस्तोवर चारतो.
6 वाजेपर्यंत?
हो.
म्हणजे कुठे गेल्यानंतर असे चारायला कोणी शेतकरी अडवणूक वगैरे करत नाही?
नाही नाही, सगळे बोलून येऊन सोयाबीन, मक्का, तूर, गिन्नी गवत असल्यामध्ये चारतात मेंढर.
म्हणजे स्वतःहून शेतकरी म्हणतात की आमच्या गवतामध्ये किंवा उभ्या पिकामध्ये मेंढर येऊ द्या.
हो. हा. हो.
नक्कीच ही बाळूमामांची मेंढर आहेत, त्यामुळं प्रत्येक शेतकरी म्हणतो की आपल्या शेतामध्ये बाळूमामांची पालखी आली पाहिजे, आपल्या गावात आली पाहिजे आणि ही बाळूमामांची पवित्र मेंढर आपल्या उभ्या पिकामध्ये शेतकरी घालून देतात, कारण त्यांना माहिती ही संत बाळूमामांची साक्षात देवाची मेंढर आहेत. त्यामुळं आपलं पीक नक्कीच दुप्पट होणार आहे पुढच्या वर्षी.
हो.
कारण बाळूमामा निष्ठा आहे, बाळूमामा एक संत आहे, महान संत आहे, देवाचे रूप आहे. अजून काय सांगाल, आज कशा प्रकारे नियोजन आहे? बाळूमामांचा जन्म सोहळा आहे. मागच्या वर्षी कुठल्या गावामध्ये होते तुम्ही?
मागच्या वर्षी आम्ही नगर जिल्ह्यामध्ये अकोळनेर ह्या ठिकाणी होता.
नगर जिल्ह्यामध्ये?
हो.
म्हणजे तुम्ही किती वर्षापासून या बाळूमामांच्या पालखी सोबत आहात?
मला झालं 3-3.5 वर्षापासून मी बाळूमामा सेवा करतो.
सेवा करता, म्हणजे घरी गेलेच नाही तुम्ही?
नाही, घरी जात येत असतो मी.
जाता?
हो.
पण बाळूमामांची पालखी 12 महिने अशीच फिरतीवर असते?
हो, कायम फिरत असते.
दादा, तुम्हाला किती वर्ष आले?
मी आता नवीनच आहे, पण जाणं येणं चालू आहे माझं.
तुम्हाला?
नवीनच आहे मी.
नवीन आहे. दादा, तुम्हाला?
3.5 वर्ष.
3.5 वर्ष आले. काय काय अनुभव आहेत, काय अडचणी?
काय अडचणी नाही असली.
अडचणी काय नाही?
नाही नाही.
ज्या काय अडचणी असतील ते इथं म्हणजे जे आपल्या मनामध्ये इच्छा असते आपली, आपण इथं सेवा केली ना ती आपल्याला त्याचं फळ भेटतं, म्हणजे भेटतं 100%. हे अनुभव आहे.
म्हणजे नक्कीच बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, पाठीशी आहे, त्यामुळे कुठलीही अडचण येत नाही. कुठलीही जागा असो, कुठेही गेलं तरी आतापर्यंत कधी अडचण नाही आली.
आजपर्यंत किती गावतात गेलो, बिना चपलीचं जरी गेलो तरी आम्हाला पायाला मुंगी सुद्धा चावत नाही.
बरोबर आहे.
एवढं मामांचं लक्ष आहे सगळ्यांवर.
बरोबर आहे. हीच नक्की मोठा चमत्कार आहे, कारण आपण पाहतो यांना कुठेही अडचणीमध्ये जावं लागतं, गवतामध्ये असो, दऱ्याखोरांनी जावं लागतं, डोंगरामध्ये जावं लागतं, पण कधीही कुणाला आतापर्यंत कसलीही अडचण आली नाही. हीच बाळूमामांचा मोठा चमत्कार आहे. असे अनेक चमत्कार बाळूमामांनी आपल्या जीवनामध्ये दाखवले आहेत आणि अजूनही बाळूमामांचा आशीर्वाद या सर्व सर्व भक्तांच्या पाठीशी आहे.